नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. क्रीडा क्षेत्रातील महिलांचा सहभाग सामाजिक दृष्टीने महत्वाचा, डॉक्टर व्ही एल माहेश्वरी. राष्ट्रीय प्री सुब्रोतो कप दोन हजार पंचवीस अंडर सतरा महिला फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन. जळगाव, दिनांक नऊ, प्रतिनिधी. महिलांचा क्रीडा क्षेत्रातील सहभागी केवळ त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी महत्वाचा नाही, तर तो त्यांच्या आत्मविश्वास, नेतृत्व गुण आणि सामाजिक समावेशाच्या दृष्टीनेही अत्यंत मोलाचा आहे. फुटबॉल खेळाचे बहुआयामी मूल्य स्पष्ट केले व महिला खेळाडूंना प्रोत्साहन देत शिस्त, समर्पण आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने कौशल्यवृद्धी करण्याचा संदेश देत शारीरिक व मानसिक दृष्टीने लक्ष देऊन खेळलो तर आपल्याला यश मिळते, असे मार्गदर्शन बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर व्ही एल माहेश्वरी यांनी केले. अनुभूती निवासी स्कूलच्या फुटबॉल मैदानावर सीआयएसई नॅशनल प्री सुब्रतो सतरा वर्षाखालील महिलांच्या राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जैन इरिगेशनचे चेअरमन अशोक जैन होते. या प्रसंगी सीआयएसईच्या मुंबई विभागाचे क्रीडा समन्वयक सि- सिद्धार्थ किर्लोस्कर, सीआयएसई बोर्ड कौन्सिलचे सहसचिव अरिजित बसू उपस्थित होते. अनुभूती स्कूलचे अध्यक्ष अतुल जैन, संचालिका निशा जैन, प्राचार्य देबाशिष दास यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. समारंभाची सुरुवात डॉक्टर व्ही एल माहेश्वरी यांनी ध्वजारोहणाने केली, ज्यामुळे उपस्थितांमध्ये उत्साह संचारला.
All India Girls Under Seventeen football टुर्नामेंटचा एक शानदार उद्घाटन सोहळा संपलेला आहे. या कार्यक्रमामध्ये, या टुर्नामेंटमध्ये देशभरातून nine zonal teams they participate करत आहेत. हे पूर्ण tournament Council for Indian School Certificate Examination, जे एक बोर्ड आहे दिल्लीमध्ये, प्रेस्टिजियस बोर्ड आहे, त्याच्या अंतर्गत हे आयोजित करण्यात आलेली आहे आणि जळगाव सिटीला आणि आपल्या अनुभूती स्कूलला पहिल्यांदा ह्या हा बहुमान मिळालेला आहे असं मला सांगितलं गेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की फुटबॉल, ज्याला सॉकरही म्हणतात, हे जगातला सगळ्यात सर्वाधिक लोकप्रिय असा गेम आहे. आपल्या देशातील महिला खेळाडू खूप चांगला करतायत इंटरनॅशनली. काही ठिकाणी तर ते आपल्या पुरुष अ, खेळाडूंपेक्षा जास्त चांगला करत आहे. ह्या टीममध्ये, ह्या टुर्नामेंटमध्ये जे विजयी होईल त्यांना सुब्रोतो कपमध्ये पार्टिसिपेट करण्याचा चान्स मिळणार आहे. मी सगळ्या टीमला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हम लोग बहुत सी I S C की तरफ से बहुत खुश है that our Anubhuti school Jalgaon Maharashtra ये C I S C national pre Subroto cup पहली बार के लिए होस्ट कर रहे हैं। तो ये महाराष्ट्र रीजन और सी I S C के लिए बहुत ही आनंद का खबर है। आज ये जो खेल और गेम्स हम लोग बहुत दिन से प्रमोट कर रहे हैं, हम लोग को ये इम्पोर्टेंट बात हम लोग बोलना चाहते हैं that along with education sports and games का ज़रूरत बहुत ज़्यादा है। तो हमारे स्कूलों में हम इसको फैलाना चाहते हैं और इस काम में अनुभूति स्कूल और जैन एजुकेशन मैनेजमेंट हम लोगों को हेल्प किया है। ये बहुत ही प्यारा सा ग्राउंड और स्कूल जहाँ पे बहुत अच्छा इंफ्रास्ट्रक्चर है। यहाँ पे इंडिया का वेरियस पार्ट से nine teams are participating so that we can identify the best football team of C I S C जो जाके सुब्रोतो कप में हमारे लिए खेलेगा। Thank you.
अनुभूती शाळेतील विद्यार्थ्यांनी आरंभ है प्रचंड है ऐसा जोशपूर्ण गीत व रिदम नृत्य सादर केले, ज्याने उपस्थितांचे मन जिंकले. अजित बसू यांच्या नेतृत्वाखाली खेळाडूंनी सामूहिक शपथ घेतली, ज्यामध्ये सर्वांनी उभे राहून लक्ष केंद्रित केले. यानंतर डॉक्टर विजय माहेश्वरी व अशोक जैन यांनी ट्रॉफीचे अनावरण करून स्पर्धेची औपचारिक सुरुवात केली. डॉक्टर व्ही एल माहेश्वरी यांनी औपचारिक मशाल प्रज्वलन करून ती साची पाटील यांना उत्स्फूर्ती केली, ज्यामुळे स्पर्धेची अधिकृत सुरुवात झाली. यावेळी आलेल्या संघाचे मार्च पास्ट परेड झाले. त्यात एकतेचे प्रतीक विविध राज्यांमधील आणि भाषिक पार्श्वभूमी असलेल्या संघांनी मार्च पास्टमध्ये भाग घेतला, ज्यामुळे विविधतेत एकता हे भारताचे तत्व अधोरेखित झाले. यामुळे एकलव्य school Ahmedabad Gujarat, Ramakrishna mission school Jamshedpur Jharkhand, Greenwood high school Sarjapur Bengaluru Karnataka, bishop school Undri Punjab, Saint Michael शाळा चेन्नई तामिळनाडू, शेठ एम आर जयपुरिया शाळा लखनौ उत्तर प्रदेश आणि कोलकाता येथील शाळेचा सहभाग होता. राष्ट्रगीताने उद्घाटन सोहळ्याचा समारोप झाला. याचबरोबर.